नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, तयारी चालली काय, गडबड चाललेली, पोहे बनवायचे चाललेले. आत्ताच दाजी गावातून आलाय जाऊन.
काय पीठच नव्हती, चुल गॅस संपला ना काल.
आत्ताच गॅसवाल्याला फोन केला होता, 10, 10:15ला गाडी येईल. पण आता कसं आहे,
बऱ्याच दिवस झालं चुलीवर स्वयंपाक करत नाही, त्याच्यामुळं काड्याची पेटीच नव्हती ना.
गॅस संपल्यामुळं अचानक चुलीवर स्वयंपाक करायची बारी आली. आणि त्याच्यात कसं आहे, सगळ्यांना आता म्हणजे ते दवाखान्यात जायचं आहे ना घेऊन टाकी काढायला, त्याच्यामुळं सगळे धावपळ, गाय गडबड.
बाकीच्यांची चालली उरकाची. कोथमीर द्या, कोथमीर द्या इकडे. ती काय महाग तुमच्या. ती काय तिकडं आईला आंघोळ ही केली, तिची पण आंघोळ घातली तिला, बसली ती पण तिथं. गाडी येऊन उभा राहिली बाहेर. मग काय तर लई असं कुठं जायचं हे म्हणल्यावर गडबड. आज आईचं टाक तोडायचं भाऊ बहिणींनो.
चला, तुम्हाला आहे ना समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. दाजी असा हातात मोबाईल धरून धरून इकडे हात दुखायचा माझा.
पोहे करते मी, पोहे.
दिसतेत का पोहे? ठीक आहे.
खाईल म्हणलं तिला, गोळ्या ही खायच्या असतात ना. आज कनवार आहे?
आज सोमवार.
सोमवार. तुम्हाला सुट्टी कवा आहे?
बुधवारी.
बुधवारी. ती मार्च एंड मुळे राहायचंय ना मार्केट बंद.
आता आज सांगतात ना.
म्हणलं जाऊ का मी?
कुठं, दवाखान्यात?
हा, त्यांच्याबरोबर.
सगळ्यांचीच काय काम आहे तिथं?
ना पोरींपाशी इथं कोणी नसतंय, त्याची चिंता राहते मला व्हायला.
मग? आता मी काय 12, 12:30ला जाणार. आणि तुम्ही केव्हा माघारी येणार? पार ते वाजणार 4.
सबको किधर गया रे मैं रे. गाड्या गाड्या. ती काय गाडी उभा राहिली <laughs> तिथं.
कुठं गेलं थोडं पाणी.
ते त्याच्यात पाणी आहे ना त्याच्यात लगी ते.
घागरे.
हम्म. काय आहे, कढीपत्ताच नव्हता, देणंच नाही राहिलं. काल आणायचं कढीपत्ता, तसंच राहिलं.
लाकडं नाही तर चुली कशी व्हायला.
ती इकडे सरपणा घे.
मायरू, मायरू, धर आईला पोहे दे जा. ड्रायव्हरला पण द्या. पोहे गरम गरम.
हो, पोहे, नाश्ता पोहे खा ना थोडी. हा प्लेट बाहेर तिथून प्लेट आणते का तू?
चमचा हाय इथं प्लेट, चमचा.
हा, दोन चमचे आणजा तिकडून.
यात असेल चमचा. यात बघा बरं.
काही
धरा. मायरा.
पाणी.
आईला पोहे नि धर.
चला, हे उरकलं का? उरकलं का?
आता नेटाला लागली ती.
<laughs> उरकायला
मग मी सांगतोय सकाळपासून काय तर कळतच नाही.
उरका उरका उरका.
मी त्यात बोरच्या पाण्याने आंघोळ केली.
आज मी आता पाणी नाही गरम केलं, गार पाणी आंघोळ केली आतमध्ये.
ए मायरू, आईला दे ना पोहे, धर चल. धरा, आईला दे. राजू, धर चल. चमचा, आईला चमचा दे.
टाकी चमचा, चल. हा रे बाजन थांब तुला बाजन सोड.
हं. पाणी देऊ का?
परत
ये ना खाऊन जाणार अजून.
काय खावायचं?
हा.
खाणं पिणं झालं.
खाणं पिणं झालं.
ती पोर तिथं आहे.
हां.
त्याला राखात बसलोय.
घेऊन बस ना तिकडे मग.
काय ते?
येत आहे
हा.
जरा येत आहे का?
आता गावात कुठं?
गावात आता टाइम आहे का जायला?
गावात शिव नाही आता हिंडत बसत.
मायरा कुठे गेली?
ए जना पळ ना ते. ए मायरू, पोहे नाही खायची होय? का रे? खाऊ वाटा ना, खायचं लागत तसंच. पाणी बी नाही भरलं आज, काय गडबड. हो हो.
भांडीत पडली अव, भांडीत पडते ती, त्याच्यात ठेवूनच लागते भांडी. गडबड असल्या होत असं कवा कवा.
बस राजू, खाली तरी बस.
उभ्या गावावर माझ्यामुळे
हा जरा पिंकीला पिंकीला बोलव ना.
<laughs> बस खाली.
येते ते जोर, पण त्याला अजून लागत
पिंकी मायरा मायरा खाय ना, ती गाय गायवर आलेली आहे, तिच्या गावाला जायचं म्हणून.
मला कमी कर रे ती जरा पोहे.
खा ना.
मग कर कमी अजून, बस. तू बी खा दोन घास.
मला नको.
हा की.
माझं काय इरबळ काय करणार खाणंच आहे. त्यांना वाट लावायचं ते तिथं आता काय खायचे ते.
मग काय
तिथं टायमिंग लागणार नाही अजून, का लगे लगे होतं होय कुठलं तरी.
मग हा, पण ते पोटाला नको वय, ताकद नको वय, असं काय हे नाही.
तर. तुम्हाला 4 वाजते, 4 वाजते 4 तिथे.
कॅरी बॅग असते ना एक ज्वारीचं पीठ.
ते पिशव्या झाल्या.
ही ही असली पिशवी नाही राजू, ओखीची पिशवी आहे ना ही.
होय व.
ही गहून बा एकात वाटायचं आणि त्याच्यात
नाही व, ती द्या तुम्ही, ती डबा द्या इकडं माझ्याकडे.
कोणचा डबा?
ती एक कॅरी बॅग, हा ती ठेवा गोणी खाली.
नको बरोबर राहून दे.
हा का?
बघून जाय ते न्यायचे म्हणल्यावर बघू गाडी किती जायचं, नियोजन कसं कसं होतंय बघून दे की.
किती वाजले रे आता?
9:30.
अरे खाली बसून खा. हा.
ते कुठे बेसाळा.
चांगलं झालं का रे पोहे?
चांगलं आहे.
हा, तू तर म्हणला की चिकुल केलं.
मी म्हणलं पाणी लय टाकलेलं दिसतंय यात.
<laughs> चिकुल केला. मायरा, टिकली आण ग बाई मला एक. हम्म. हा, आण. देऊ का अजून? अरे खा, बोल खा.
या भांड्यात टाकलेला देतो मी.
बोल बोल, चल. अरे खा की. काय पोरग आहे ग.
बस.
मायरीला खायला लाव. पोरगी खाय नाही काय? हा.
नेमकी गाडीत बसल्यावर तिकडे नाही नाही रस्त्यात गेल्या मग म्हणेन भूक लागली.
हा, तसंच वया बसलं. छान छान झाल्यात का?
हम्म.
हो, रातचं वांग्याचं कालवण आणि तीन तसंच आहे. आली बाय माझी मैना टिकली घेऊन. आली मैना टिकली घेऊन. लाव ग मैनो, टिकली लाव मला. बघा, लावली का नाही मैनाने टिकली? केस तर कितीतरी वेळा मी काळे केले पण पांढरच राहते ते. का हो असं?
अय,
खा ना, खा ना मायर, पोहे खा. हा ग.
खटका टाकता का डेरा भरायला?
डेऱ्यात पाणी नाही काय रे?
नाही ना.
ती वतून ती पाणी डेऱ्यातलं सगळं आधी.
खा पटापटा, चल.
हा, आता कशी कोणाने बसली बरं? हा? पोगी सासरे बुवाच्या ताटात सून बसली. देऊ का अजून? हा?
हम्म?
देऊ का?
संपू दे एवढं होय.
हा. शिवण्या, अपूर्वा, पिया गेल्या शाळेत. झिंगुलाला झिंगुलाला.
मायरोला जरा जायचंय तिच्या गावाला, ती तिथं शाळा शिकणार आहे म्हणती, तिथं शाळा शिकून मोठी होणार होय. हा इथं राहायचं म्हणलं तर नको म्हणती का ग मायरे? होय ए मैना, का नको म्हणते इथं राहाय? देऊ का पोहे अजून?
हा.
हा मैना ला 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 ला. ओ घे अजून पोहे खावा.
अरे पोहे माहेर देऊ का? अरे खा ना. नाही नाही मग तिला. अरे धर ना बोलतो.
ओ मोटर बंद करा.
मग करायचं.
टकली, अगं आमची टकली, अगं कुठे गेली टकली? झुंगो आज झुंगू, माझं झुंगू आहे झुंगू, बाळकुस झुंगू आहे झुंगू, माझं झुंगू. टकलं आहे टकलं, माकवायचं बाळकुस पुंगलेस. तिथं म्हणली मला नको, मला नाही आवडत. बळच पिलीच्या पप्पाने बसवली होती काय.
डोकं विचारायचं राहिलं.
खा का ना मला मला.
जेवण करायचं आणि मग खायचं, नाही तर चक्कर येऊन आपटायची बारी होईल. किती खाल्लंय तरी.
खाल्लं काय आहे पोहे खाल्लं का नाही? खाती एवढाच घास घास घासभर खायलाच नको तिला, पित्तानीच खाऊ वाट नाही. अरे पित्त.
अगं खा ग, धर नाही तिखट.
ती मिरची तिखटच नसेल.
मिरची लांब नाही दिसली, कडकड म्हणते.
हा
तिखट सुद्धा नाही मिरची मिरची मिरची.
खा खा मिरच्या मिरच्या काय नाही होत, खा.
धर पोळी पोळी हा कला कला खा चावून.
आता तुम्ही खाईनाच ही तसंच ठेवलंय. घ्या ना एवढं खाऊ. होय, एवढं एवढं घे. आ, घ्यावं घ्या एवढं. आता गोळ्या किती खाल्ल्या ते आणि मग ही खायचं नाही काय करायचं? नुसत्या गोळ्या.
ए कान कान डिसिजन घ्या नेमकं थांबणार आहे ना इथं तुम्ही.